हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Mercy. Mercy चा मराठीत अर्थ दया, करुणा, अनुकंपा, क्षमाशीलता, सद्भाग्य, नशीब, कृपा, कणाव, दयाळूपणा, दयामाया किंवा ज्याविषयी कृतज्ञता दाखवली पाहिजे अशी बाब होत आहे. Mercyला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, They showed no mercy to their hostages. दुसरा वाक्य आहे, God have mercy on us. तिसरा वाक्य आहे, His life was at the mercy of the king. चौथा वाक्य आहे, He made a plea for mercy.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.